मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा तडकाफडकी सर्वात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय. भाजपच्या गोटात देखील सर्वात मोठी खळबळ. शिंदे गट आणि अजित पवारांनी देखील ठाकरेंनी भरवली धडकी. नेमकी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती काय केली ठाकरेंनी आखणी आणि नेमकं काय होतंय? मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नावाची सर्वत्र चर्चा आहे. ठाकरे म्हणजेच शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच ठाकरे हे पूर्ण गणित महाराष्ट्राने जाणलं आहे. मात्र शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना पळवून नेल्यानंतर मात्र महाराष्ट्रात एक वेगळंच वातावरण तयार झालं आहे आणि या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंसाठी सर्वात मोठी लाट असल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ठाकरे मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये शिंदेंच्या सर्वच्या सर्व खासदारांना पाडण्याचा प्लॅन ठाकरेंनी आखला असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे शिंदेंच्या उमेदवाराला तोडीस तोड उमेदवार देऊन प्रत्येकाशी युती करून शिंदेंचे सगळेच उमेदवार पाडणार असल्याचा दावा ठाकरेंनी केला आहे. यामुळे शिंदेगटात मोठी खळबळ तयार झाली आहे. आमदार देखील आणि खासदार देखील आता ठाकरेंच्या दिशेने येऊ पाहत आहेत, परंतु ठाकरेंनी मात्र त्यांना मातोश्रीचे दरवाजे कायमचे बंद केले आहेत. मित्रांनो, यावरती आपली प्रतिक्रिया काय नेमक्या शब्दात व्यक्त करा.